आपल्या निसर्गाला धरून करू रे सगळं सगळं, कधी कधी नाही विसरणार. हं? सजावटीची जागा प्लॅस्टिकने घेतली जरी, पाना फुलांची सर त्याला येईल का कधीतरी?
वरचे चार चार चौकोन पर्यंत
बाप्पा बाप्पा आमचं ऐकशील ना रे जरा, येताना पावसाला सोबत आणशील ना रे खरा. आज म्हणतो आम्ही गाणी ती जुनी, तू पाऊस घेऊन ये धरतीवर ही नटू दे, पाऊस घेऊन ये धरती ही नटू दे, नद्या नाले एक होऊ दे, चिंब चिंब भिजून शाळेला सुट्टी मिळू दे.
हे हातावर काय नाही.
सांग सांग बाप्पा, पावसाशिवाय सृष्टी राहील का रे अशी? ही हिरवळ नसेल तर सजावट आणि आरास करावी तरी कशी?
जास्त वेळ घेत नाही त्याच्यामध्ये.
चुका साऱ्या माफ कर, धनधान्याने घरे भर, हर्ष उत्साहाने साजरे व्हावेत सारे सणवार. कृपा कर बाप्पा, कृपा कर. ऐकतोस ना जरा बाप्पा, ऐकतोस ना जरा. या वर्षाने या वर्षी बाप्पाने ऐकलं बरं.
सर्वजण ऐका रे. बसा ना खाली, बसा. बसा खाली, बसा, बसा खाली रे.
या वर्षी बाप्पाने ऐकलं बरं, त्यालाही कळलंय पर्यावरण रक्षणाचे महत्व सर्वांना वळलंय.
हम्म. हा.
अवकाळी कधीही बरसत होता, निसर्ग चक्राचा समतोल आपणच बिघडवला होता.
पाणी पाणी दे. ए दे.
परिसराबरोबर बऱ्यापैकी.
दे दे दे.